आठ जुलै दोन हजार पंचवीस शारजाहच्या अल नहदा भागातील एका अपार्टमेंटमधून एक हृदयद्रावक बातमी समोर आली. कोल्लमची रहिवासी अवघ्या तेहत्तीस वर्षांची विपंचिका मणी आपल्या दीड वर्षांच्या वैभवीसह कायमची निघून गेली. तिचं घर, तिचं माहेर, तिचं अस्तित्व सगळं मागे टाकून तिने आयुष्याचा शेवट स्वतःहून निवडला. मात्र त्याआधी तिने आपल्या लहानशा निरागस मुलीचा जीव घेतला आणि मग स्वतःलाही संपवलं. विपंचिका मणी कोल्लमची एक सुशिक्षित, सुंदर आणि स्वप्न बाळगणारी तेहत्तीस वर्षीय तरुणी. ती गोरवर्णी होती, देखणी होती आणि कदाचित याच सौंदर्यामुळे तिच्या सासरच्यांना ती खटकली. विवाहानंतर काही महिने ठीक गेले, पण हळूहळू तिच्या आयुष्यात काळोख दाटू लागला. पती निधीश आणि त्याचे कुटुंबीय तिच्या रंगरूपावर जळफळाट करू लागले. सासू सासऱ्यांनी तिला कुरूप दाखवण्यासाठी थेट तिचे केस कापले. ती म्हणायची, आरशात स्वतःला पाहणंही आता मला भीतीदायक वाटतं. पण हे फक्त सुरुवात होती. तिच्या वैवाहिक आयुष्यात संकटांचा डोंगर कोसळत होता. पती निधीशचे विवाहबाह्य संबंध होते. जेव्हा तिने त्याला याबद्दल जाब विचारला, तेव्हा त्याचं उत्तर मारहाणीच्या स्वरूपात मिळालं. इतकंच नव्हे, तिला थेट घटस्फोटाची नोटीस पाठवण्यात आली. ती अस्वस्थ झाली, पण शांत राहिली, कारण तिचा एकच उद्देश होता, आपलं कुटुंब टिकवणं. मात्र तिच्या शांततेचा गैरफायदा घेतला गेला. एक दिवस तिने आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं, माझ्या सासऱ्यांनी माझ्यावर हात टाकला. मी हे सगळं माझ्या पतीला सांगितलं, पण त्याचं उत्तर होतं, तुझ्याशी लग्न केलं ते माझ्या वडिलांसाठी. काय वाटलं असेल तिला ते ऐकून? तिला तासनतास शिव्या, टोमणे, सतत म्हणायचे, तुझं लग्न साधं सुधच झालं, हुंडा कमी होता, गाडी दिली नाही, तू भिकारीसारखी आलीस आमच्या घरी. अजून एका ओळीत ती लिहिते, माझा पगारही त्यांना हवा होता. ते स्वतः श्रीमंत असूनसुद्धा मला पैशांसाठी छळायचे. माझा नवरा रात्री काही अघोरी व्हिडिओ पाहायचा आणि त्यातल्या गोष्टी मला करण्यास भाग पाडायचा. जेव्हा मी नकार दिला, तेव्हा तो मला निर्दयपणे बेदम मारायचा. ही सगळी वेदना तिच्या प्रत्येक ओळीतून, प्रत्येक शब्दातून ओसंडून वाहते. ही घटना केवळ आत्महत्या नव्हे, ही आहे एका महिलेच्या सहनशक्तीची परिघ ओलांडल्यानंतरची किंकाळी. एक आई, एक पत्नी, जी आपल्या जगण्याची किंमत रोज रोज मोजत होती शारीरिक छळ, मानसिक अपमान आणि विकृत अत्याचारांमधून. आपल्यावर होत असलेल्या त्रासाचं पूर्ण वर्णन तिने लिहून ठेवलं होतं एका सुसाईड नोटमध्ये. त्या ओळी वाचल्या की काळीज थरथरतं. माझा नवरा निधीश कुत्र्यासारखा मारायचा, रात्रंदिवस शिव्या द्यायचा, विकृत गोष्टी करायला भाग पाडायचा. त्याच्या बहिणीचं निथूचं वागणं देखील तसंच, सतत अपमान, आरोप आणि टोमणे.
वडीलही त्यांच्या बाजूनेच. लग्नात दिलेला हुंडा कमी असल्याच्या नावावर सतत तिरस्कार. या भयाण वास्तवाला तिच्या आईने केरळमधील कुंडारा पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीनंतर आधार मिळाला. पोलिसांनी लगेच कारवाई करत तिचा नवरा निधीशला पहिला आरोपी ठरवलं. त्याची बहीण निथू दुसरी आरोपी आणि वडील तिसरे आरोपी म्हणून गुन्हा नोंदवला गेला. विपंचिकाचं आयुष्य एक सुंदर स्वप्न असायला हवं होतं, पण तेच स्वप्न एका असंवेदनशील कुटुंबाने तिला दुःस्वप्नात बदलून दिलं. शेवटी ज्या घरात प्रेम मिळायला हवं होतं, तिथेच तिला फक्त जखमा मिळाल्या. आणि एका आईनं आपल्या बाळासाठी आणि स्वतःसाठी जगणं संपवायचा निर्णय घेतला. एक अशा घरात जिथे प्रेमाची, आधाराची, सुरक्षिततेची गरज होती, तिला मिळालं अपमान, अत्याचार आणि एकटेपणाचं भयावह अंधार. स्त्री ही फक्त आई, पत्नी किंवा मुलगी नाही, ती स्वतः एक पूर्ण व्यक्ती आहे. तिला प्रेम, सन्मान आणि सुरक्षिततेचा पूर्ण अधिकार आहे. हुंडा, रंगरूप, घराणं, आर्थिक स्थिती यावर स्त्रीचा अपमान करणारे आजही आपल्या समाजात वावरत आहेत. विपंचिकासारख्या अनेक मुली आजही या नरकासारख्या परिस्थितीत जगत आहेत, काही बोलून, काही गप्प राहून. कृपया डोळे उघडा, आवाज उठा. जर आपल्या आजूबाजूला कुठेही अशा प्रकारचा शारीरिक, मानसिक किंवा लैंगिक छळ घडताना दिसला, तर गप्प बसू नका. ही केवळ त्यांच्या घरातली गोष्ट नाही, ही आपलीही जबाबदारी आहे. एक चूक, एक दुर्लक्ष कुणाचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त करू शकतं.